ॲडव्होकेट मुंजरीन जेलर यांची न्यायाधीशपदी निवड. सन 2022-23 मध्ये घेण्यात आलेल्या MPSC न्यायाधीश पदाच्या परीक्षेत सोलापूर बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट मुंजरीन सलीम जेलर यांनी उत्तीर्ण होत महाराष्ट्रामध्ये एकूण 114 जागांपैकी त्यांनी 39वा रँक मिळवला. त्यांचे शालेय शिक्षण विद्यानिकेतन प्रशाला येथून मराठी माध्यमातून झाले, तर पुढील उच्च शिक्षण त्यांनी SSA arts and commerce कॉलेजमधून घेतले. लॉ कॉलेजचे शिक्षण त्यांनी दयानंद विधी महाविद्यालयातून पूर्ण केले. त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की सुरुवातीला हे सर्व खूप कठीण वाटत होते, परंतु कष्ट, जिद्द, चिकाटी आणि अभ्यास सातत्याने असल्याने हे शक्य झाले. माझ्यासाठी आई वडिलांसह माझ्या सहकाऱ्यांची मोलाची साथ मिळाली. तसेच माझे गुरु ॲडव्होकेट MA Inamdar यांचे कायद्याचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले, म्हणून मला हे यश प्राप्त झाले. जेलर या मागील काही वर्षापासून सोलापूर येथे वकिली करीत न्यायाधीश पदाकरिता प्रयत्न करीत होत्या. त्यांनी सर्व वकिलांचे व कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. त्यांच्या या निवडीबद्दल बार असोसिएशन सर्व पदाधिकारी व वकिलांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.